राम राम मंडळी, आज मी अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहे ज्यामुळे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना लय म्हणजे लय त्रास होतोय. हे जे हवामानात बदल व्हायला लागलेत ना, त्यामुळे आपल्या भात शेतीचं कसं नुकसान होतं ने ते बघा. आता बघा, भाताच्या पिकाला कसं एकदम बरोबर तापमान लागतं, म्हणजे एटी ते चिची डिग्री सेल्सिअसच्या मध्ये. पण आता काय झालंय, ऊन लय चचपाट्याने वाढायला लागलंय. जास्त गरमी झाली की आपली भाताची रोपं वाढतच नाहीत, फुलं नीट लागत नाहीत आणि दाणे पण नीट भरत नाहीत जसे भरायला पाहिजेत. मग काय होतं, आपलं उत्पन्न कमी होतं. आणि दुसरं म्हणजे पाणी. भाताच्या शेताला पाणी लय लागतं, पण पाऊस बघा कसा चालाय, कधी एकदम धो धो कोसळतो तर कधी ढग पण दिसत नाही. दुष्काळ पडला की जमीन कोरडीठाक होते, पूर आला की सगळी शेती पाण्याखाली जाते आणि आपलं भाताचं पीक नीट वाढूच शकत नाही. त्यात भर म्हणून वाढत्या गरमीमुळे आणि ह्या विचित्र हवामानामुळे नवीन नवीन किडी आणि रोग पण यायला लागलेत. तुमच्या पानावर कधी तपकिरी डाग बघितलेत का? किंवा अचानक पांढऱ्या माशीचा हल्ला? ह्या किडी आणि रोगामुळे आपल्याला जास्त औषधं फवारावी लागतात, त्यामुळे खर्च वाढतो आणि आपल्या जमिनीचा कस पण कमी होतो. आपल्या लावणीच्या आणि कापणीच्या वेळा पण बदलून गेल्यात. आपण आता जुन्या पंचांगावर अवलंबून राहू शकत नाही. कधी कधी पीक कापणीला यायच्या आधीच सुकून जातं, तर कधी ऐन कापणीच्या वेळेस जोरदार पाऊस येऊन सगळं पीक खराब करून टाकतो. उत्पन्न पण कमी आणि मालाचा दर्जा पण खराब. ह्या सगळ्याचा अर्थ काय, तर खर्च जास्त आणि कमाई कमी, कर्ज वाढत जाते. आपल्यापैकी काही जण तर शेती सोडून देण्याचा पण विचार करायला लागतात. पण आपण यावर काहीतरी करू शकतो. पाण्याचा वापर जपून करा, ठिबक सिंचन वापरून बघा किंवा शेततळी बांधा. शेतीच्या ॲप्सवरून आणि आपल्या सरकारी कचेरीतून हवामानाची माहिती घेत राहा. रासायनिक औषधं कमी वापरण्यासाठी सेंद्रिय पद्धती आणि कीड नियंत्रणाचे उपाय करून पहा. हा ही चेक लवकर येणाऱ्या आणि गरमी सहन करू शकणाऱ्या जाती लावा. आणि हो, पीक विमा आणि सरकारी योजनांची माहिती घ्यायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी लवकरच शेतीबद्दल अजून माहिती घेऊन येईन. धन्यवाद.